नमस्कार, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? बरंच असलं पाहिजे. मी पण बरी आहे. हे पहा, आता सर्वजण तयार होऊन आता चाललेलो आहोत आम्ही फंक्शन हॉलकडे, कारण आमचं चाललेलं आहे भाचीच्या लग्नाची तयारी. तयारी काय, उद्या लग्न आहे, आज साखरपुडा, त्यासाठी आम्ही पुण्याला आलेलो आहोत. हे आहे बहीण आणि त्यांचे मिस्टर, भावाची मुलगी आणि जावाई. उगीच रील आम्ही काढलो बसल्याच ठिकाणी, कसं वाटतंय, कसं दिसतो आपण असं पाहण्यासाठी बहीण आणि त्यांचे मिस्टर, हे मुलगी आणि माझे बहिणीची मुलगी, बहिणीची मुलगी आणि जावाई, आणि त्यानंतर मी आणि माझे मिस्टर, असं करून आमचं रील पण तयार झालं. आता आम्ही चाललेलो आहोत बसमध्ये. आमची जो मिनी बस आहे तिकडे बसण्यासाठी लग्न मंडपाकडे जायचं आहे. पहा सर्वजण किती छान तयार झालेले आहेत ना. आज आहे भाचीचा साखरपुडा, मेहंदी वगैरे सर्व कार्यक्रम मी तुम्हाला थोडक्यात दाखवते आणि तुम्ही पण कार्यक्रमाचा आनंद घ्या, कार्यक्रमात सहभागी व्हा आणि आमच्या भाचीला खूप खूप आशीर्वाद द्या, भावी जीवनाच्या शुभेच्छा द्या.
थांब थांब, असं नाही येत असं. हा
मी काढायला लागले.
हा, काढ काढ माय.
काढ.
हा, इथं इकडेच ये. बघा सगळ्यांची उललंय का कालीस.
आता आम्ही पोहोचलो लग्न मंडपात, म्हणजे जवळच आहे आमची जिथं राहण्याची व्यवस्था केलेली आहे तिथून काही अंतरावरच. तर खूप छान सजवलं गेलेलं आहे मंडप वगैरे. फंक्शन हॉल आहे, जसं म्हणजे गावाकडे असं मंडप घालतात तसं नाही, आता सिटीमध्ये कसं मोठे मोठे फंक्शन हॉल असतात त्याप्रमाणेच. तर चला मग आतमध्ये जाऊ आणि आतमध्ये गेलं की मी तुम्हाला सर्व दाखवते.
झालं. हा, इकडं चाललंय रेडी व्हायचं. कुणाला देऊ का व्हिडिओला?
उकडून कुठं बघितलं आपण? खूप वर्ष झालं असं.
का बरं जाळं पडणार ते?
लय बी हे करते थोडा वेळ हे करा सोड.
नमस्कार. हम्म. फोटो व्हिडिओ सगळंच आहे. हा, फोटो बी आला.
आणि ह्या आहेत आमच्या वहिन्या, मोठी वहिनी आणि मधवी वहिनी. तर म्हटलं चला शिस्त या, तुमची फोटो काढते. आणि ह्या सगळ्या वहिन्याच आहेत. इकडची मोठी वहिनी आहे, त्यानंतर तिसऱ्या नंबरची, चौथ्या नंबरची आणि ते पाचव्या नंबरची वहिनी. एकसारख्या साड्या घातलेल्या आहेत ना आपल्या, म्हणजे दिराच्या मुलीच्या लग्नामध्ये त्या सगळेजण कसं छान दिसत आहेत ना. जावा जावा म्हणजे आमच्या वहिनी आहेत ते. पहा, म्हणलं असं या तुम्ही छानसं तुमचे पण रील बनवू आपण, फोटो काढू. तर खूप
हम्म. आली बघा नवरी, बघा नवरी इकडं बघा. हा छान, एकदम मस्त.
आणि हे आहेत भावाचा मुलगा आणि सून. तर बघा असं कार्यक्रमामध्ये सर्वजण भेटतात, किती छान वाटतं, खूप दिवसानंतर भेटी होतात. तर चला इकडं कार्यक्रम सुरू होत आहे.
आपण या ठिकाणी सर्वजण एकत्रित आलेले आहात. दोन्ही परिवाराच्या सर्व पाहुण्यांचं हार्दिक स्वागत.
जेव्हा जेव्हा आपली अशी भेट होत राहील तसा एकमेकांचा सत्कार करण्याची परंपरा आपल्या घरामध्ये विकसित होत राहो अशी अपेक्षा. हर्षल, तुम्ही सत्कार करा.
वैदिक पद्धतीने साखरपुड्याचा कार्यक्रम हा होत आहे. आता आणखीन पुढे आहे Ring Ceremony वगैरे, तर पहा.
आणि मी म्हणतो तो एक
इकडे फुलं द्या, कोणाकडे फुलं, इकडे सर्वांना द्या फुलं. फुलं फुलं समोर सेंटरला द्या.
द्यावा. आता आपण सर्वजण नमस्कार. हे यजमान, त्वम आयुष्मान वर्चस्वी तेजस्वी श्रीमान धार्मिको भूयाः सत्याः सन्तु यजमानस्य कामाः. ॐ शुभाः भवन्तु यजमानस्य कामाः.
टच नाही करू, काही टच नाही करू, चालू आहे.
ॐ सफलाः भवन्तु यजमानस्य कामाः. ॐ स्वस्तिः, ॐ स्वस्तिः, ॐ स्वस्तिः. असंच आपण धागा काढूया आणि विविध प्रकारे पूजा करूया. ॐ द्यौः शांती, ओम शांती, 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 वनस्पतयः शांती, शांती, ब्रह्मा शांती, सर्वं शांती, शांतिरेव शांती, सामा शांतिरेधि. ॐ शांती शांती शांती. दोघंही उभा राहून आपल्या आई वडिलांचे काका काकूंना आशीर्वाद.
यज्ञ संपन्न झाला आणि वधूवरास आशीर्वाद पण दिलं गेलं. आता त्यानंतर होती Ring Ceremony, पण त्यांचे मुलांचे आईवडील काही कारणामुळे उशिराने येत आहेत असं कळलं, म्हणून मग आता वेळ झालेली आहे. तर जेवणाचा कार्यक्रम आता इथे चाललेला आहे की अगोदर सर्वजण जेवण करून घ्या, मग त्यानंतर सेरेमनी होईल, Ring Ceremony असं सांगितल्यामुळे आता सर्वजण पहा फोटो पण इकडे चालू आहे आणि इकडे जेवण पण चालू आहे. आता सर्वांचं जेवण वगैरे आटोपलं आहे. आता फक्त पुढच्या कार्यक्रमाची सर्वजण आतुरतेने वाट पाहत सर्वजण पा बसलेले आहेत, एन्जॉय करत आहेत, बोलत आहेत. खूप दिवसापासून आमची सर्वांची फॅमिलीमध्ये भेट होत असते ना, त्यामुळे मग सर्वांना खूप काही भेटायचं पण असतं, बोलायचं पण असतं आणि कार्यक्रमामध्ये आपलं सहभाग पण दाखवायचा असतो. तर सर्वजण इथे बसलेलो आहोत. आता त्यांचे आईवडील आले की मग लगेचच रिंग सेरेमनीचा कार्यक्रम होणार आहे. आणि पुढे पण तुम्ही व्हिडिओ असंच पहा, तुम्ही अजून शेवटपर्यंत पहा, खूप छान वाटेल व्हिडिओ, तुम्हाला पण आवडेल. आणि कसा व्हिडिओ वाटला ते पण नक्की तुम्ही कळवा. हे पहा आमचे सर्व फॅमिली, मित्रमंडळी पण आहेत त्याच्यामध्ये, कसे सर्वजण आनंदाने एकदम कार्यक्रमामध्ये सहभागी झालेलो आहोत. आता थोडक्यात Ring Ceremony होणार आहे, तर मिस करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला हळदीचा आणि लग्नाचा सुद्धा व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येईल, तर नक्की पहा. सपोर्ट आपला असंच राहू द्या. या माझी आई आहे आणि सर्वजण आता आलेले आहेत आणि कार्यक्रम मस्त झालेला आहे. फक्त आता Ring Ceremony होणार आहे, तर आतुरतेने सगळेजण वाट पाहत बसलेलो आहोत आणि स्टेजवर तयारी चालू आहे रिंग सेरेमनीचा. तर तुम्ही पण खूप छान कार्यक्रमाचा आनंद घ्या. आणि जी आमची भाची आहे शुभांगी, तिला खूप खूप आशीर्वाद द्या. शुभांगी इंजिनियर आहेत आणि जावाई पण इंजिनियरच आहे. ते जावाई नाशिकचे आहेत, पण पुण्यालाच त्यांचंही जॉब आहे. अशा प्रकारे केक काटायचा कार्यक्रम झाला, Ring Ceremony झाली. आता औक्षण चाललेलं आहे. इकडच्या तिकडच्या दो दोन्हीकडच्या पण बायका औक्षण करतील.
आता इकडची मंडळी तिकडची मंडळी दोन्ही पण फोटो सेशन करून घेत आहेत. सर्वांना वाटतं ना अशा आठवणी आपण ठेवल्या पाहिजेत, कारण लग्न असो साखरपुडा असो, असं जीवनात एकदाच होतात ना असे कार्यक्रम. हे भाऊ आहे आमचा, तिकडं भावजई आहे. त्यानंतर सर्वजण आता आम्ही आहेर आपलं आपलं करण्यासाठी घेत आहोत. आहेर एकदा केलं म्हणजे मग आता उद्या लग्न मंडपामध्ये आपण गिफ्ट शुभांगीला देऊ शकतो. आता आहेर करणं महत्त्वाचं होतं. मग शेवटी शेवटी आम्ही सर्वजण आता आहेर करत आहोत भावाला आणि वहिनीला. तर तुम्हाला हा आजचा कार्यक्रम कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक शेअर कमेंट्स करा आणि तुम्हाला कार्यक्रम कसा वाटला तेही सांगा. असाच आपला सपोर्ट राहू द्या आणि आमच्या भाची शुभांगीला खूप खूप तुमच्याकडून शुभेच्छा असू द्या भावी जीवनाच्या. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.